हृदय इतकं हलकट नाही का याच्यावर कोणी प्रेम करावं, की नादान नाही का एवढं चांगलं हृदय कोणालाही द्यावं.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या आजच्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ Cap Cut ॲप्लिकेशनमध्ये बनवला. व्हिडिओ एकदम जबरदस्त झाला, सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिलीच आला असाल तर आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. सोबतच मित्रांनो आपण आज जे काही व्हिडिओला मटेरियल यूज केले ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक बघायला भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिली, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल लगेच जॉईन करून घ्यायचे, कारण की टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन टेलिग्रामवरती प्रोव्हाइड करत असतो. तर लगेच आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तर मित्रांनो जरा वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ बनवायला आपल्याला दोन ॲप्लिकेशन लागणार आहेत. एक लागणार आहे आपल्याला Cap Cut ॲप्लिकेशन आणि दुसरं लागणार आहे आपल्याला VPN. तुम्हाला प्ले स्टोअरवरती जाऊन सुपर VPN search करून घ्यायचे आहे. सुपर VPN search केल्याच्यानंतर त्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉल करून त्याला ओपन करून घ्यायचे. मित्रांनो ओपन केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. तुम्ही हे जे काय ऑप्शन दिसतं ह्यावरती क्लिक करून घ्यायचे. तुमचं ऑटो सिलेक्ट वगैरे असेल तर तुम्हाला US किंवा सिंगापूर या दोन्हीपैकी एक सर्व्हर ॲड करून घ्यायचं आहे आणि खाली कनेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो बघू शकता हे पूर्णपणे कनेक्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला सरळ बॅक येऊन जायचं आहे आणि जे काय आपलं Cap Cut ॲप्लिकेशन आहे तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. कॅपकटचं प्रो व्हर्जन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती भेटून जाईल, तिथून तुम्ही अगदी सोप्या पद्धतीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तर मित्रांनो कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. जे काही न्यू प्रोजेक्टचं ऑप्शन दिसतंय त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. तुमचा कुठलाही एक फोटो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. खाली ॲडवरती क्लिक करून घ्यायचं, तुमचा फोटो स्क्रीनमध्ये ॲड होऊन जाईल. आता ह्या ऑप्शनने तुम्हाला उभ्या रेषेमध्ये आपला प्रोजेक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. उभ्या रेषेमध्ये आल्याच्या नंतर फोटोवरती क्लिक करायचं आहे. फोटोवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला थोडं साईडला येऊन जायचं आहे. एडिटमध्ये येऊन क्रॉपवरती क्लिक करून मी इथं 9:16 हा रेशो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. पूर्णपणे आपला फोटो क्रॉप करून घ्यायचा आहे. त्या हिशोबाने पूर्णपणे क्रॉप करून घ्यायचा आहे. राईटवरती क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे फोटो क्रॉप झाल्यानंतर सर्व समोर जायचे, रेशोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. इथं पण 9:16 हा रेशो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता पूर्णपणे आपला फोटो जसा आपल्या जसा पाहिजे तसा पूर्णपणे सिलेक्ट झाला आहे. फोटोवरती क्लिक करायचे. फोटोची जी काही लेंथ आहे तुम्हाला अशी वाढून घ्यायची आणि सरळ समोर येऊन जायचं आहे. तुम्हाला आता ओव्हरलीचं ऑप्शन बघायला भेटणार आहे. ओव्हरलीवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ॲड ओव्हरलीमध्ये येऊन जायचं आहे. ॲड ओव्हरलीमध्ये आल्याच्या नंतर मी एक तुम्हाला बिटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे बिटमार्कचा व्हिडिओ दिसणार आहे. त्याआधी तुम्ही बिटमार्कवरती क्लिक करून साईडला येऊन जायचं आहे. साईडला आल्याच्यानंतर जे काही एक्स्ट्रॅक्ट ॲडिओ ऑप्शन दिसतंय ह्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर जो काही व्हिडिओ आपण ॲड केला होता बिटमार्कचा, त्याचा जो काही ऑडिओ होता पूर्णपणे आपल्या व्हिडिओमध्ये सेपरेट झालेला आहे. ऑडिओच्या समोर येऊन जायचं आहे. ऑडिओवरती क्लिक करायचं आहे. आपला फोटोवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. जो काय एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून घ्यायचा आहे. आता बघू शकता तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे.
तुम्हाला जिथे जिथं बीट पडताना दिसणार आहे बघू शकता मित्रांनो, 2 सेकंदाच्या मागं जो काही डॉट आहे त्या डॉटच्या थोडंसं मागं एक आपली बीट पडत आहे. तुम्हाला वरी फ्लॅश चमकताना दिसत आहे बघू शकताय. इथे येऊन तुम्हाला फोटोवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करायचा आहे. समोर येऊन जायचं आहे. समोर बघू शकताय तुम्हाला आता 2 सेकंदाच्या बरोबर खाली इथे येऊन फोटोवरती क्लिक करून फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. इथं फोटो स्प्लिट झाल्याच्या नंतर आता समोर एका जागा बघू शकता इथे एक आपला 4 सेकंदाच्या थोडंसं मागं एक आपली एक बीट पडत आहे. इथे येऊन तुम्हाला फोटो स्प्लिट करून घ्यायचा. अशा प्रकारे तुम्हाला 4 बीटमध्ये फोटो स्प्लिट करून घ्यायचा आहे. इथून बॅक यायचे, ओव्हरली व्हिडिओ जो काय आपण ॲड केलेला आहे बीटमार्कचा तो तुम्हाला डिलीट करून घ्यायचा आहे. तुम्हाला आता सुरुवातीला येऊन जायचं आहे, ओव्हरलीवरती क्लिक करायचे, ॲड ओव्हरलीवरती क्लिक करून फोटोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. मी एक तुम्हाला कॅप्शन लिहून दिलेलं आहे ते तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे. कॅप्शन ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला याला असं वर बरोबर असं सेट करून घ्यायचं आहे. वर असं बरोबर सेट केल्याच्या नंतर ह्याची जी काय ड्युरेशन आहे आपला जो काही फोटो आहे तिथपर्यंत बरोबर असे सेट करून घ्यायची आहे. आता हे तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. तुम्ही आता फोटोवरती क्लिक करायचे आहे, फोटोला तुम्हाला ॲनिमेशन द्यायचे आहे, त्यासाठी तुम्हाला खाली ॲनिमेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ॲनिमेशनमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला कॉम्बोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. कॉम्बोवरती आल्याच्या नंतर थोडं साईडला येऊन जायचं आहे. हे बघू शकता तुम्हाला बेंड झूमचं ॲनिमेशन बघायला भेटतंय. हे तुम्हाला पहिल्या इमेजला ॲड करून घ्यायचं आहे. आता इमेजला पहिले बेंड झूमचं ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. साईडला येऊन जायचं आहे. साईडला आल्याच्या नंतर तुम्हाला इथं ओबलचा ॲनिमेशन बघायला भेटणार आहे, हे तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. आता ओबलचा ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर वरती क्लिक करायचं आहे. आता हे ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती येऊन जायचं आहे, ॲनिमेशनमध्ये येऊन जायचं आहे, कॉम्बोवरती येऊन जायचं आहे. कॉम्बोवरती आल्याच्या नंतर इथं पण तुम्हाला बेंड झूमचं ॲनिमेशन डबल ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकता बेंड झूमचं ॲनिमेशन ॲड झाल्याच्या नंतर जो काय समोरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि त्या फोटोला तुम्हाला इथं आपण डबल ओबलचं ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे चारही पण ॲनिमेशन ॲड झाल्यानंतर राईटवरती क्लिक करायचं आहे. आता पूर्णपणे ॲनिमेशन आपले क्रिएट झालेले आहेत. आता तुम्हाला इथून समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर तुम्हाला इथं हे बघू शकता, इथं तुम्हाला साईडला प्लसचा ऑप्शन बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. मी एक तुम्हाला व्हिडिओ क्रिएट करून दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. आता व्हिडिओ ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. आता ह्याला तुम्हाला हे व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे दोन बोटानं पूर्ण स्क्रीनमध्ये सेट करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला दिसणार आहे. तर तुम्हाला तसं व्हिडिओमध्ये इफेक्ट ॲड करायचे आहे, त्यासाठी तुम्ही इफेक्टवरती क्लिक करायचे आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन जायचे आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये किंवा बघू शकता तुम्ही प्रोच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. प्रोमध्ये आल्याच्या नंतर बघू शकता तुम्हाला हे फ्लोअर स्कॅनिंगचा जो काही इफेक्ट बघायला भेटते हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची जी काही ड्युरेशन आहे समोरच्या बीटपर्यंत बरोबर अशी सेट करून घ्यायची. अशा प्रकारे तो इफेक्ट तुम्हाला दिसणार आहे. नंतर जो काही समोरचा इमेज आहे हा सोडून द्यायचा आहे, त्याच्या समोरच्या इमेजवरती येऊन जायचं आहे आणि बॉडी इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. मध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला इथं थोडं साईडला येऊन जायचं आहे. बघू शकता स्ट्रोकच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. स्ट्रोकमध्ये आल्याच्या नंतर बघू शकता तुम्हाला इलेक्ट्रिक बर्नचा जो काही स्ट्रोक हे बघू शकता बॉडी इफेक्ट दिसतंय, ह्या तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. राईटवरती क्लिक करायचे. अशा प्रकारे हा जो काही स्ट्रोक असेल दिसणार आहे. आता हे जे खूप स्लो जातं आहे, ह्याची जी काही ड्युरेशन आहे अगोदर कमी करून घ्यायची आहे. आपला जिथपर्यंत फोटो आहे तिथपर्यंत असे सेट करून घ्यायचे. ॲडजस्टमेंटवरती येऊन जायचे. खाली साईडला येऊन खाली आल्याच्या नंतर तुम्हाला ह्याची जी काही स्पीड दिसते ह्या स्पीडमध्ये येऊन जायचे आणि ह्याची स्पीड जी आहे तुम्ही बघू शकता 60 ते 65च्या मध्ये असे बरोबर सेट करून घ्यायचे आणि राईटवरती क्लिक करून घ्यायचे. अशा प्रकारे दिसणार आहे. बघू शकता अशा प्रकारे पूर्णपणे आपले ॲनिमेशन क्रिएट झाल्याच्या नंतर आता पूर्णपणे आपला जो काही स्टेटस असेल बनवून रेडी झालेलाच आहे. वरी शेअरवरती क्लिक करायचे आणि हा स्टेटस तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करून घ्यायची आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन आणि पहिलेच आला असाल तर आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया आणखी अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या.